Guys, welcome back my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. रात्री आम्ही 12, 12:15ला पोहोचलो तिकडे आणि मग नंतर केक कटिंग वगैरे केला, मस्त थोडा वेळ गप्पा छप्पा मारल्या आणि मग निघालो. तर रात्री येता येता आम्हाला भरपूर उशीर झाला आणि उशीर झाला, परत सकाळी उठायला उशीर झाला. तर रात्रीचं सेलिब्रेशन तर झालं. आता आजचं काय प्लॅन आहे तो हरेश कॉल करणार आहे, कारण त्याची तब्येत जरा बरी नाही आहे, त्याला खूप विकनेस आला आहे, कारण खूप धावपळ असते त्याच्या मागे कामाची, त्यामुळे त्याला थोडा विकनेस आलेला आहे, धावपळच बोलते, विकनेस आलेला आहे. तर त्याला आम्ही तरी बोललो होतो की काही बड्डे वगैरे आपण नाही करूया, पहिले तुझी तब्येत व्यवस्थित कर, नंतर आपण बड्डे करू. पण तो काही ऐकण्यातला नाही, खूप मोठा नाही पण थोडंफार काय होत नाही, तो कार्यक्रम करेलच. तर बघू आता कसं कसं काय काय नियोजन आहे त्याचं, ते बघते आणि सांगते. एक मिनटं हां. गॅसवर भाजी होती तर तोच गॅस बंद करायला गेली होती, कारण नितीन गेलेत ऑफिसला, श्राव गेली आहे क्लासला. माझा स्वयंपाक झालेला आहे, भाजी शिजत होती, म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. परत मग ते व्हिडिओची सुरुवात राहून जाते माझी, म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करू आणि बघू आता संध्याकाळचा काय प्रोग्राम आहे, त्याचा कॉल आलं तसं ठरवू. जेवण माझं बनवून झालं आहे. मला नितीनला टिफिन द्यावा लागतो 12 वाजता, कारण ते ऑफिसमधून येतात, टिफिन घेऊन जातात आणि नंतर मग माझी उरलेली कामं असतात. कारण आणि नेमकं काय होतं ना माझं, त्यांना टिफिन, त्यांचा टाईम आणि माझा पाण्याचा टाईम सगळा सेम होतो. मग त्यांना खाली <clears throat> tiffin द्यायला जा, मग वरती या आणि मग धावत पळत थोडंसं पाणी भरा. पाणी जास्त वेळ येत नाही आमच्याकडे, 15 मिनटंच येतं, पण माझी कामं होतात. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, माझ्या घरात जी सिंटॅक्सची टाकी लावलेली ती खूप छोटी आहे, त्यामुळे ते सकाळचं पाणी येतं त्या टाकीमध्ये जमा होतं. मग माझी दिवसभरची जी कामं असतात ती माझी कामं <coughs> होऊन जातात. तर चला आता काय प्रोग्राम आहे ते बघते आणि तसं तुम्हाला सांगते. आता माझी कामं, स्वयंपाक झालेला आहे, फक्त लादी पुसायची आहे आणि कपडे धुवायचे आहेत आणि जेवणाची भांडी आहेत, तेवढं मी ते सगळं उरकते आणि तुम्हाला मी भेटेल डायरेक्ट संध्याकाळी. कसं काय प्रोग्राम ठरतो कसं, तर ते भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी. तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायचा आहे, कारण आजचा व्हिडिओ थोडासा इंटरेस्टिंग आहे. तर चला भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. हाय गाईज, मस्त मी तयारी केली आहे, दाखवते तुम्हाला, हे बघा.
आणि साहेब पण आलेत आज लवकर, कारण आज आहे हरेशचा बड्डे. जो तुम्ही रात्री त्याला सरप्राईज देण्यासाठी आम्ही गेलो होतो, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आज. आणि आज आहे त्याचा बड्डेचा कार्यक्रम, म्हणजे पार्टी. तर चला, मस्त आता आम्ही दोघं तयार झालो आहे. तर आमची श्राव पण मस्त तयार होते. ती आली का ती पण दाखवते कशी दिसते, तिने काय घातले. आम्ही दोघींनी पण मस्त वन पीस घातले. दाखवते तुम्हाला मी माझा फुल लुक. आणि हे बघा माझा फुल लुक. हा वन पीस मला कसा दिसतो नक्की मला कमेंट करून सांगा, कशी दिसते मी. आणि इकडे बघा, श्राव पण आली होती वन पीस तिचा घालून. तिचे केस बांधायचे होते. तिचं चालू होतं, मम्मा माझ्या अगोदर केस बांधून दे आणि नंतर मला दाखव की मी कशी दिसते. पण इकडे काय मी तिचं ऐकलं नाही आणि तिला तसंच घेतलं. बघा गाईज, आमची झाली सगळी तयारी. श्रावू, चल बाई लवकर लवकर. आणि यांची इकडे अजून गाडीच बुक होत नाही, कधीपासून गाडी बुक करतायत. चला लवकर निघूया आता, चला पटापटा. बघा फायनल लुक माझ्या लेकीचा
सेमीफायनल लुक माझा.
<laughs> आणि एकदम फायनल माझा. <laughs> चला, गाडी बुक झाली तर ठीक, नाही तर आपण खालून डायरेक्ट ऑटो करून जाऊ.
चला.
ओके.
चला लॉक.
चला भेटू आता डायरेक्ट तिकडे मीरा रोडला गेल्यावर. फायनली आम्हाला रिक्षा भेटली आणि आम्ही पोहोचलो होतो मीरा रोड येथे सिल्वर पार्कमध्ये. तर हे बघा, इथे आम्ही आलो होतो <clears throat> Malhar हॉटेलला. <clears throat> हे सिल्वर पार्कला आहे. आणि इकडे हरेश, स्मिता आणि दुर्वा आमची वाट बघत बाहेर उभे होते. आणि हा बघा आमचा बड्डे बॉय. त्यात नितीन बाहेर गेले होते त्याला बुके आणण्यासाठी आणि नितीन येतील तोपर्यंत आम्ही निघालो होतो आमच्या टेबलवर. मस्त हॉटेल आहे हे, खूपच भारी, म्हणजे वातावरण खूप छान होतं. आणि हा बघा, या ठिकाणी होता आमचा बुकिंग टेबल. हे आहे स्टफ बोंबील, बड्डे बॉयने ऑर्डर केले आहेत.
तेच आहे, सेम आयटम आहे.
सेम आयटम इकडे पण आहे. बिचाऱ्याने ओरडा खाल्ला.
तो फुगला.
कसं आहे ग?
आम्ही खाल्ले ना एकदा आलेलो ना आम्ही.
हां, छान आहे ना?
ऑइल केला ब्लॉग.
नाही.
Squid chilli.
असं जोरात बोला, माझा आवाज नाही. Squid chilli.
बोट चाटता नाही येत.
छाट ग, चालते.
हर्ष घे तिथून. तो परत सगळ्यांना देत राहील एक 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 एक.
काय पण.
स्टार्टर संपले खाऊन, मेन कोर्सची वाट बघतात सगळे.
फिश काय खाणार? नको नको काय.
आम्ही वाट बघत होतो मेन कोर्सची आणि तेवढ्यात आलं चिकन काळी मिरी. मस्त.
पाय मला.
दोघांना दोन पाय ना, आम्हाला मधला भाग. चिकन काळी मिरी खाऊन झालं आणि याला मेन कोर्समध्ये नीर डोसा आणि वडे.
दोन मॅच हरवले लगातार. कसं काय लागलं मला? पहिल्या दिवशी लगातार दोन मॅच हरवलं.
अजून तुला काय?
तू भाकरी खाणार? हरवलंस? त्यांनी मला हरवलं.
वडे की भाकरी?
थोडं येतं ना मनावर.
वडेच सांगितले.
मग दोन मॅच मी त्यांना हरवलं. दुसऱ्या दिवशी पण तेच झालेलं.
बाकी मागू शकते आपण वडे.
फक्त दुसऱ्या दिवशी काय होतं, ते आणि मी एक टीम. अच्छा. अरे दोन दोन एच एच मिळले ना, मग बॉम्ब फुटला एकदम.
माझा गेम कसा होता?
माझा खूप दिवसानंतर ना कमबॅक, एंडला येऊन कमबॅक करणारा गेम असतो.
कसला कशाचा?
हार के जीतता हूं. बाजीगर. हार के जीतता.
जाऊ द्या जाऊ द्या, आता जेवणावर कॉन्सन्ट्रेट करूया आपण. नीर डोसा आणि वडे यांच्यासोबत खाण्यासाठी मागवलं होतं इकडे कलेजी मसाला आणि दुसरं होतं चिकन हंडी. एक चिकन हंडी होतं आणि एक होता कलेजी मसाला. बघा ताटात किती छान दिसत आहे. मी कलेजी मसाला खात नाही, त्यामुळे मी काही ते घेतलं नव्हतं. मी फक्त घेतलं होतं चिकन हंडी, नीर डोसा आणि एक वडा. अशा प्रकारे आम्ही मेन कोर्स मागवला आणि तो मस्त एन्जॉय केला. त्याच्यानंतर मागवली होती मी सोलकढी. सोलकढी खूप छान होती. सोलकढी पिऊन झाल्यानंतर वेळ आली केक कटिंगची. तर बघा इकडे हरेशसाठी 2 केक आले होते. तर हे इथे केक मस्त आम्ही छान केक कटिंग केला. बघा.
वेगळंच वाटतं.
बरोबर नाही त्याच्यात? हा, फक्त सॅमसंग आहे. हा, मग घ्या ना. आडवा घ्या ना, आडवा.
अगं ती फोटो काढते.
व्हिडिओ घेणार ना?
कशाला ते? गरबा खेळायला.
काप काप.
थांबा ना जरा. खाली हात खाली ते ठेवा खाली त्याच्यात. ए तू नीट बस ना.
ते मुली स्वतःच्या नवऱ्याच्या बाजूला बसली असं बस.
नाही नको ना, काढ ना कशाला. मी दाढी वाटते त्यांच्या पुढे.
हरीश आहे आता काय करणार?
शकत त्याला.
अरे यार इकडे बघा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Haresh. Happy birthday to you.
मला भरणार आधी
त्याला घेऊन सुनील गावस्करला बोलव.
का? सफेद कलर आहे ना म्हणून सफेद नको भरवायला. तरी मला भरवला.
रेडी.
फोटो नाही काढता.
ना यांचं फोटो.
हे रेकॉर्डिंग, फोटो खाली आहे.
चालू आहे ना.
खालचा फोटो.
चालू, परत एकदा भरवा.
फोटो नाही काढले.
फोटो नाही, फोटो नाही आला तरी चालेल, मला फोटो नको.
मग भरवा.
भरवलं ना.
नाही ना, अजून एकदा भरवा. फोटो मी काढलाच नाही.
फोटो नकोय मला.
हा, व्हिडिओ तर पाहिजे ना.
आपले दोघं, बस बस बस. दे इकडे.
काय नाही ते.
दोघांनी एकत्र भरव ना, तू पण भरव ना.
तर अशा प्रकारे झालं बर्थडे सेलिब्रेशन. खूप छान असा बर्थडे झाला हरेशचा. सगळ्यांनी हरेशला केक भरवला. बघा, आम्ही पण इकडे भरवला होता. स्मिता, दुर्वा, श्राव सगळ्यांनी, हर्षनी पण केक भरवला. केक वगैरे भरवून झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. हॅलो, तर आम्ही आलो आहे घरी. मस्त केक कट केला. सगळ्यात पहिले आम्ही मस्त जेवण केलं आणि जेवण इतकं छान होतं. तो जो स्टफ बोंबील होता ते मी पहिल्यांदा खाल्लं. इतका भारी लागत होता ना, एवढा भारी होता, ऑसम, म्हणजे खरंच खूप छान होतं. माझ्यासाठी तरी ते मी पहिल्यांदा खाल्लं, त्यामुळे कदाचित मला ते इतकं छान लागलं असेल, पण ते खरंच खूप भारी होतं. स्टफ बोंबील खाल्ला, नंतर ते स्क्वेड असतात ते खाल्ले. ते पण मी पहिल्यांदाच खाल्ले. ते मी कधी आजपर्यंत खाल्ले नव्हते. ती मच्छी फक्त मी बघत आली आहे, पण ती मच्छी मात्र मी कधी खाल्ली नव्हती. तर त्यांनी ते स्क्वेड चिली मागवली होती, ती पण खतरनाक होती. खतरनाक म्हणजे अगदीच मस्त जबरदस्त होती. कानातले मी काढून ठेवलेत. थोडीशी आल्यानंतर हातपाय धुतले आणि म्हटलं चला व्हिडिओला एंड करायचा आहे, म्हणून लगेच हे दोघे फ्रेश होत आहेत, मी बसली आपली व्हिडिओ एंड करायला. म्हटलं त्यांचं फ्रेश होईपर्यंत आपल्या व्हिडिओचा एंडही होईल. तर हा मी जेवणाचं सांगत होती. तर जेवण अप्रतिम जेवण होतं. आम्ही छान जेवण जेवलो. स्टार्टरमध्ये आम्ही स्टफ मी जसं बोलली की ते स्टफ बोंबील खूप छान होता, स्क्वेड चिली खूप छान होती. नंतर काळी मिरी मागवलेली त्यांनी, चिकन काळी मिरी, ते पण हे होतं तंदुरी, ते पण मस्तच होतं. आणि जेवणामध्ये चिकन हंडी मागवलेली आणि काय ते कलेजी वगैरे मागवली. कलेजी तर मी काय खात नाही, त्यामुळे मी ते काय घेतलं नव्हतं. आणि मस्त चिकन आम्ही नीर डोसा आणि वडे याच्यासोबत जेवलो. इतकं भारी बेत होतं ना, खूपच भारी होतं. एकंदरीत त्या हॉटेलचं जेवण फार छान होतं.
आणि नंतर मग आम्ही केक कट केला लास्टला. केक कट करून मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करायचं. काय होतं ना, बरीचशी लोकं व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करायला विसरतात, लाईक करायला विसरतात. तर त्या अगोदर पहिले तुम्ही काय करा माहिती आहे, पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, नंतर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा, मग पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग आपल्या फॅमिलीला, मित्रमैत्रिणींनासुद्धा व्हिडिओ माझा शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.